नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने ओळखला जाणारा सुंदर महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रात जेवढे सुंदर प्रेमी आहेत, व्हॉट्सअपवर, यूट्यूबवर बरीच चर्चा की सुंदर आता आपल्याला कधी पलताना दिसेल. गेल्या 9 महिन्यापासून आपल्याला सुंदर पलताना दिसला नाही. त्याची कोर्टात केस प्रलंबित असल्यामुळे आपल्याला सुंदर अजूनपर्यंत मैदानात पलताना दिसला नाही. पण येत्या लवकरच काही दिवसामध्ये दिसणार आहे. तर ते कधी? मला मिळालेल्या माहितीनुसार सुंदर 10 ते 15 दिवसामध्ये मैदानात पळताना दिसणार आहे. तुम्हाला माहिती आहे, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा खून या सुंदर बैलाच्या व्यवहारामुळेच झाला होता. जेव्हा सुंदर बैलाची विक्री केली होती तर ती कोणी खरेदी केली, तर आता फायनली कोर्टातर्फे असं जाहीर झाले, संतोष शेठ तोडकर विठावा ठाणे यांना हा बैल गेलेला आहे सुंदर नावाचा. संतोष शेठ तोडकर हेच नियोजन करतील आता सुंदरचं. त्यामुळे येत्या 10 ते 15 दिवसामध्ये हा सुंदर आपल्याला आता पलताना दिसणार आहे. मागे अंकिताताईंनी देखील बाईट दिली होती का हा सुंदरचा जो व्यवहार झाला आहे तो आता तोडकरलाच जाणार आहे. जे काही पैसे रक्कम राहिले ते पूर्णपणे रक्कम द्यायची आणि तो सुंदर तोडकरच्याच नावाने पळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हे आता फायनली झालेलं आहे. जी कोर्टात प्रलंबित केस होती ती देखील आता सॉल्व्ह झालेली आहे. त्यामुळे सुंदर आपल्याला येत्या 10 ते 15 दिवसात नक्कीच पळताना दिसणार आहे. गेल्या जून 2024मध्ये आपल्याला सुंदर पळताना दिसला होता सरांच्या नावाने. त्याच्यानंतर जेव्हा सरांचा खून झाला नंतर आपल्याला सुंदर दावणीतच बांधलेला बघायला मिळाला. बरेच जण चर्चा करत राहिले, सुंदर कधी दिसणार, सुंदर कधी दिसणार. जेवढे महाराष्ट्रातील सुंदर प्रेमी आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाचीच बातमी असणार आणि दुःखाची बातमी अशी असणार की ह्यात सर नाही. गेल्या वर्षी सरांच्या नियोजनात हा सुंदर पळत होता, पण आता संतोष शेठ तोडकर विटावा यांच्या नियोजनामध्ये पळणार आहे. तरी पण आपण एक बैलगाडा प्रेमी म्हणून, बैलप्रेमी म्हणून सुंदरला शुभेच्छा देऊया. 9 महिन्याच्या गॅपनंतर आपल्याला सुंदर कसा पळताना दिसतोय, काय स्पीड आहे येते आपल्याला काही दिवसात दिसेल. म्हणजेच काय, 10 ते 15 दिवसामध्ये आपल्याला मैदानात दिसेल तेव्हा समजेल. धन्यवाद भावांनो.